आजची वात्रटिका आहे क्लीन चीट. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. क्लीन चिट मिळली जाते, क्लीन चिट मिळली जाते, क्लीन चिट मिळवावी लागते. तिचाही भाव ठरलेला आहे असं दबक्या आवाजात बोललं जातं. म्हणून क्लीन चिट मिळवली जाते, क्लीन चिट मिळवावी लागते. सहज मिळाली नाही तर क्लीन चिट पळवावी लागते. सहज मिळाली नाही तर क्लीन चिट पळवावी लागते. क्लीन चिट पळवावी लागते. सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. क्लीन चिट मिळली जाते, क्लीन चिट मिळवावी लागते. क्लीन चिट मिळली जाते, क्लीन चिट मिळवावी लागते आणि सहज मिळाली नाही तर क्लीन चिट पळवावी लागते. सहज मिळाली नाही तर क्लीन चिट पळवावी लागते.
सूर्यकांती.